नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचे एकूण दोन गट पडले आहे. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, दुसरा राष्ट्रवादी अजित पवार गट. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट हा महाविकास आघाडीसोबत गेलेला आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गट हा महायुतीसोबत गेलेला आहे. सध्याच्या राजकारण पाहता लोकसभा निवडणुकीसाठी कुठले पवार हे टिकून राहू शकतात तर कुठल्या पवारांचा शेवट होऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल दाबा. तर चला आपण पाहूयात की चार जून नंतर कुठले पवार हे मैदानात टिकून राहतील. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी शरद पवार हे महाविकास आघाडीकडून नवीन चिन्ह तुतारीसह मैदानात उतरलेत. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाने एकूण दहा उमेदवार दिले आहेत. त्यात काही उमेदवार हे लोकसभेत निवडून जाण्याची शक्यता दर्शवली जात आहे. त्या दहा मतदारसंघामधील बारामती, सातारा, माढा, शिरूर, अहमदनगर, बीड, भिवंडी, रावेर, दिंडोरी व वर्धा यातील पाच जागांवरती राष्ट्रवादी शरद पवार गटाचा विजय होऊ शकतो. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांना फक्त चार जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये धाराशिव, बारामती, शिरूर, रायगड या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार यांच्या फक्त दोन जागा येऊ शकतात असे मानले जाते. आधीच शरद पवार यांना दहा जागा मिळाल्यामुळे व अजित पवार यांना फक्त चार जागा मिळाल्यामुळे त्या ठिकाणी कोण मोठ्या ताकदीने उभा राहू शकेल व लोकसभेत आपले उमेदवार पाठवेल याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. परंतु पवार घराण्यात या दोन कुटुंबामध्ये आंतरिक एकत्रता आहे असे मानले जाते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्हाला काय वाटते की चार जून नंतर लोकसभेचे निवडणूक झाल्यानंतर कुठले पवार हे मैदानात टिकून राहतील हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.